नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काही स्पेशल आहे, कारण आज आपण ट्रॅव्हल ब्लॉग करणार आहोत आणि आपण जात आहोत पनवेलला. पनवेलला एक 800 वर्ष जुनं असं शिवमंदिर आहे, ते आपण बघणार आहोत. मी पहिल्यांदाच जात आहे या मंदिरामध्ये आणि या मंदिराचा काय इतिहास आहे, कुठे आहे एक्झॅक्टली मला काहीच माहिती नाही. आम्ही मित्र सगळे मिळून या मंदिरात जात आहोत. तर अगदी शेवटचा बघा, खूप इंटरेस्टिंग असा हा व्हिडिओ होणार आहे आणि नक्कीच तुम्हाला यामध्ये खूप महत्त्वाची माहिती त्या मंदिराबद्दल आणि तो परिसर काय आहे सगळं काही बघायला भेटणार आहे. चला तर मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण जेव्हा मुलुंडवरून निघालो आणि आता आपण आलो आहोत पनवेल येथे. डायरेक्ट आपण पनवेल येथे पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही इथे आता माझ्या मागे बघू शकता, हा पनवेल हायवे आहे आणि इथून आपल्याला आता पुढे जायचं आहे गुळसुंडे येथे. तिकडे हे शिव मंदिर आहे गुळसुंडे येथे. आता डायरेक्ट आपण तिकडेच भेटूया गुळसुंडेमध्ये. पण आता हा आपटा रोड आहे आणि इथून आपल्याला पुढे जायचं आहे. रोडवरच आपल्याला हे हनुमानाचं मंदिर, म्हणजे हा मोठा हनुमान इथे दिसतोय आणि इथे तुम्ही बघू शकता हे हनुमानाचं मंदिर आहे. तर आपण आतमध्ये जाणार आहोत आणि या हनुमानाचं सुद्धा दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, इथे दत्त मंदिर आहे, तुम्ही इथे दत्ताची मूर्ती बघू शकता. आपण इथे आता मंदिरात प्रवेश करूया. दत्त महाराजांचं दर्शन इथे. ते ही गणपती गजाननाची मूर्ती आणि इथे ही हनुमंताची मूर्ती. आपल्याला हा गुळसुंडे मंदिराचा इथे बोर्ड दिसतोय आणि या दर्शकाप्रमाणेच आपल्याला या रोडनी पुढे जायचं आहे. हा इथे फाटा आला एक आणि इथून आपण पुढे जाऊया.
गावातून रस्ता आहे पूर्ण.
ये सुबह 4:30 बजे उठ के आना.
भिवंडी से आया भाई.
मैं भिवंडी से आया हूँ सुबह 4:30 बजे.
ये 4 बजे निकला है. तर मित्रांनो, आपण गुळसुंडे गावामध्ये पोचलेलो आहे. हे गाव तुम्ही बघू शकता, इथे गाव आहे. या रस्त्याने आपण पुढे आलो आणि आता आपण हे समोर आपल्याला दिसते ते मंदिर, समोर मंदिरात आपण प्रवेश करणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता, हा मंदिराची सुरुवात इथूनच होते आणि मस्त सूर्योदय झालेला आहे, ते बघू शकता. आणि आता इथून आपण मंदिराचं दर्शन घेण्यासाठी पुढे जाऊया. सुंदर असा परिसर आहे मित्रांनो, अतिशय शांत असा परिसर आणि हे गाव पण खूप शांत आणि नयनरम्य असं गाव आहे. तर इथे आपण पहिले बघूया इथे आपल्याला काय दिसतंय. हे एक समाधी स्थान आपल्याला इथे दिसतंय. आणि आता पुढे आपण हे मंदिर दिसतंय आपल्याला समोर आणि इथून आपण मंदिरात प्रवेश करूया. असं म्हटलं जातं हे 700 ते 800 वर्ष जुनं असं मंदिर आहे आणि नवीनच बांधलेलं दिसतंय. कदाचित आतमध्ये जुनं मंदिर असेल. तर आपण इथून आता प्रवेश करूया. जसं आपण प्रवेश करतो इथे आपल्याला इथे हनुमानाची मूर्ती दिसते. आपण दर्शन घेऊया नंतर. आणि जसं आपण आतमध्ये येतो मित्रांनो, इथे हे पुरातन असं ऐतिहासिक मंदिर आपल्याला इथे दिसतंय. इथून आपण पुढे जाऊया आणि ही जी समोर दिसते ती पंचगंगा नदी.
हे बघू शकता मंदिर मित्रांनो, पाषाणातलं असं ऐतिहासिक खूप जुनं असं मंदिर. वा मित्रांनो, हा परिसर बघा, इथे आपल्याला सूर्योदय झालेला दिसतोय, सूर्यदेवता. आणि ही आपली नदी, नदीच्या तीरी हे वसलेलं असं अगदी किनाऱ्यावर, पंचगंगा नदीवर किनाऱ्यावर हे असलेलं श्री सिद्धेश्वराचं शिव मंदिर. आपल्याला इथे हा दीपस्तंभ दिसतोय, जो की आपण बघू शकतो. आपण याचा जीर्णोद्धार झालेला आहे, पुरातनच असणार हा. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. मंदिर पूर्ण हे पाषाणातलं आहे आणि जसं आपण प्रवेश करतो हे मंदिराचं प्रवेशद्वार ते बघू शकतो आपण. आणि इथे दोन बाजूला तुम्ही बघू शकता सुंदर नक्षीकाम आहे. हे जुनंच वाटतंय, सुंदर असं दोन हत्तींचं हे नक्षीकाम आपल्याला इथे दिसतंय. तर जसं आपण आणि इथे बघू शकता हे प्रवेशद्वार, प्रवेशद्वार सुद्धा आहे. इथे कोरीव काम केलेलं दिसतंय आपल्याला. इथे नक्षीकाम आपल्याला दिसतंय. तर हा तुम्ही व्ह्यू बघा मित्रांनो, सुंदर असा विहंगम असा दृश्य. ही पूर्ण नदी पसरलेली पुढे. हे गणपती बाप्पाचं इथे नक्षीकाम दिसतंय आपल्याला आणि प्रवेशद्वार आहे आणि समोर इथे आहे जो नंदी आहे इकडे, ते बघू शकता तुम्ही पाषाणातला नंदी. आणि त्याचा घुमट बघा केवढा छान असं वरती अगदी नक्षीकाम आणि कोरीव काम केलेलं दिसतंय आपल्याला इकडे, सुंदर असं. इथे बघू शकता तुम्ही कोरीव काम केलं, नक्षीकाम.
इथे सर्वप्रथम गणपती बाप्पांचं दर्शन आपण घेऊया. गणपती बाप्पांची मूर्ती. आणि इथे जे आहे प्रवीण, हे कसली मूर्ती का?
गरुड आहे.
गरुड.
हा गरुड आहे.
अच्छा.
हा गरुड आहे.
अच्छा.
हे पण लक्ष्मीनारायण.
अच्छा, हे लक्ष्मीनारायणाची पाषाणातली मूर्ती आणि हा इथे गरुड आहे इकडे. आणि जे शिवलिंग जे आहे ते इथे आहे समोर. सकाळची वेळ आहे त्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही, पण हे शिव शिव आपली ही पिंड शंकराची. आणि इथे बघू शकता तुम्ही गणपती इथे नक्षीकाम केलेलं सुंदर अशी गणपतीची पाषाणातली मूर्ती आहे. आणि इथे सुद्धा बघू शकता तुम्ही देवी देवतांचंच इथे पाषाणातल्या मूर्ती आहेत.
आती पार्वती.
अच्छा, ही गणेशाची पाषाणातली मूर्ती अगदी 700-800 वर्षापूर्वीचीच असणार ही.
हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत आणि हनुमानाचं दर्शन घेऊया. हनुमान आपल्याला दिसतंय. हनुमंताला एक प्रदक्षिणा घालून आपण परत मुख्य मंदिराच्या इथे जाऊया. इथे आपल्याला एक पुरातन असा नंदी इथे दिसतो. तर हा मला वाटतं जो आपण मंदिरात बघितला नंदी तो नंतरच्या काळात बसवण्यात आला असेल तिकडे. आणि हा नंदी जो आहे तो अतिशय जुना आणि पुरातन असा आहे. तर हा पहिले मंदिरात असावा. मंदिराचा जीर्णोद्धार झाला त्यावेळी मग हा जो पुरातन नंदी आहे तो इथे ठेवण्यात आला आणि तिथे नवीन नंदी बसवण्यात आला. तर मंदिर हे अतिशय जुनं आहे. किमान 700 ते 800 वर्ष जुनं असं मंदिर आहे. आणि मुख्य म्हणजे नंतर याचा जीर्णोद्धार झाला आहे. असं म्हटलं जातं की पेशव्यांच्या काळात हे मंदिर बांधलं गेलं. त्यानंतर रामदास स्वामींनी आपण जी हनुमंताची मूर्ती बघितली ती त्यांनी तिथे स्थापन केली. आणि मस्त छान सुंदर असं प्रसन्न वातावरण आहे. तर खूप तुम्ही इथे येऊ शकता अगदी या सुंदर अशा गावातल्या ठिकाणी. तर आणि मुख्य आकर्षण म्हणजे ही पंचगंगा नदी, नदीच्या किनाऱ्यावर हे असलेलं सुंदर असं आपलं शिवमंदिर. प्रमोद,
यस,
कसं वाटतंय तुला? कसं म्हणजे काय एक्सपिरियन्स आहे?
एक्चुअली ये जो मंदिर आप देख रहे हो वो 800 साल पुराना है. इसका जो ब्यूटी है वो एक अलग ही एक्सट्रीम लेवल का है.
बरं.
मीन्स आप देख सकते हो कि किस तरह से कार्य किया है. मीन्स आप वहाँ पे देख सकते हो नंदी जी कैसे विराजमान है, सामने शिवलिंग है एक बड़ा, यहाँ से सनराइज हो रहा है और नीचे नदी, इतना ब्यूटीफुल सिनेरियो है. I think और I should tell you कि इस मंदिर में आपको विजिट से विजिट करना ही चाहिए.
येस.
और प्लीज़ लाइक शेअर कमेंट करिए, सब्सक्राइब करिए, बंदा बहुत मेहनत करता है.
सच में खूप सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही आता इथून आम्ही पुढे आपटा गावामध्ये अजून एक मंदिर आहे, ते असंच ऐतिहासिक पुरातन असं मंदिर आहे, ते बघणार आहोत. इथे थोडा बसून आपण थोडा इकडचा परिसराचा अजून आनंद घेणार आहोत आणि पुढे दुसऱ्या अजून एका मंदिरात जाणार आहोत.
तर मित्रांनो, आपटा गावात आल्यानंतर आपल्याला हे शिवमंदिर, पुरातन असं शिवमंदिर इथे दिसतं. या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला नाही तरी पण सुंदर असं हे मंदिर आहे आणि इथे बघण्यासारखं असं खूप काही आहे. तर आपण आतमध्ये जाऊया. इथे आपल्याला समोर दिसतंय तो दीपस्तंभ आहे, तिथे तुळशी वृंदावन सुद्धा आहे आणि इथे तुम्ही नक्षीकाम वगैरे सगळं आपण आता इथे बघणार आहोत. चला,
कोरत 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 आले ते खालती मंदिर बांधलं. उलट आपण खालतून काम करतो ना, ते डोंगर वरतून फोडत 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 काम करत आले ते मंदिर बांधायला.
अच्छा, डोंगर फोडलाय का?
पूरा पहाड़ से बना है उसको.
हा, पूर्ण डोंगर अजूनही सगळे
ऊपर से काव करते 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 सर नीचे तक पूरा काव किया है. अपना मंदिर नीचे से ऊपर स्टार्ट होता है, उन्होंने पूरा तोड़ते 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 ऊपर से नीचे तक.
कैलास खरं एक नंबर आहे बघण्यासारखं महाराष्ट्रात.
मस्त है.
ते 2 दिवस.
हे जे आपल्याला दिसतंय ते दीपस्तंभ आहे, पुरातन असा दीपस्तंभ. आणि आता आपल्याला तुळशी वृंदावन बघायचंय.
सांग ना ते आज अर्जंट. हा हा, निघतोय मी आता थोड्या वेळात. हा.
हे इथे बघू शकता, जुन्या काळातलं हे तुळशी वृंदावन. लाकडाचे खांब इथे दिसत आहेत आपल्याला आणि त्यावर अशी सुंदर अशी नक्षीकाम सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळत आहे. त्यावेळेचं अजूनही शाबूत असं आहे नक्षीकाम. आपण आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेऊया. साधारण किती वर्ष मूळ मंदिरात आपण बघू शकता ही शिवपिंड आहे. सुंदर असं मंदिर मित्रांनो. आता दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया.